पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
एक अत्यंत धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर आली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक अशोक काळे यांचा मुलगा पवन अशोक काळे, वयवर्ष 32, यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. बीडमधील जालना रोड परिसरातील काझीनगर भागात ही घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पवन काळे यांनी बीड येथील राहत्या घरी गळफास घेऊन आपल्या आयुष्याची अखेर केली. ही बाब लक्षात येताच कुटुंबियांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घरासमोर मोठी गर्दी केली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बीडच्या शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. पवन यांचे वडील अशोक काळे हे नुकत्याच झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या गटाकडून तुतारी या चिन्हावर निवडून आले आहेत. वडिलांच्या विजयामध्ये पवन यांचा मोठा वाटा होता. त्यांनी तरुणांची मोठी फळी उभी करून घरोघरी जाऊन प्रचार केला होता. पवन यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ आणि सामाजिक कार्याची आवड असलेला होता. त्यामुळे मित्रपरिवारात ते अत्यंत लोकप्रिय होते. पवन काळे यांच्यासारख्या मनमिळाऊ तरुणाने इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. त्यांच्याकडे कोणतीही चिठ्ठी सापडली आहे का किंवा यामागे काही कौटुंबिक वा वैयक्तिक तणाव होता का याचा तपास पोलीस करत आहेत. ऐन उमेदीच्या काळात आणि वडिलांच्या राजकीय यशाच्या आनंदात असतानाच पवन यांनी जीवन संपवल्याने काळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला असून काझीनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.